अखेर अंगणवाडी, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठा निर्णय. ती म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीस यामुळे खुश आहेत, कारण अंगणवाड्यांना मिळणार आहेत हे 5 मोठे लाभ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर बीड पाटोद्यातील 19 अंगणवाड्यांचा कायापालट होणार. बीड जिल्ह्यातील पाटोदा शहरातील 19 अंगणवाड्यांच्या सर्वांगीण विकासाचे नियोजन केले जात आहे. आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून शहरातील अंगणवाड्यांचा कायापालट केला जाणार आहे. पाटोदा शहरातील 19 अंगणवाड्यांमध्ये असलेल्या विविध प्रकारच्या अडचणी जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या विकास कामांवर चर्चा करण्यासाठी नगरपंचायत पदाधिकारी व अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे संयुक्त चर्चासत्र पार पडले. काही अंगणवाड्या अजूनही इमारती नादुरुस्त आहे, तातडीने दुरुस्तीची गरज आहे. लहान मुलांना डिजिटल शिक्षणासाठी LCDची आवश्यकता आहे. 15व्या वित्त आयोगातून निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठरवण्यात आले. लवकरात लवकर सुविधा मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आवाहन करण्यात आले. सर्व अंगणवाड्यांचे वर्गीकरण, जागा उपलब्धता, भौतिक सुविधा, डिजिटल शिक्षण आणि खेळ साहित्य यावर नियोजन करण्यात येत आहे. तर हे देखील लाभ मिळणार आहेत. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.